शेतकरी बांधवांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे, कारण केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता अखेर आज वितरित करण्यात आलेला आहे. राज्यभरातील तसेच देशभरातील शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती आणि समाज माध्यमं किंवा सोशल मीडियावर या संदर्भातल्या फेक न्यूज सुद्धा बऱ्याच प्रमाणात व्हायरल झालेल्या होत्या की आज हप्ता येणार, उद्या येणार, परवा येणार. परंतु अखेर तारीख जाहीर झाली, ज्याची माहिती आपण आधीच घेतलेली होती आणि अखेर आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तमिळनाडू येथील कोइंबतूर येथे एक विशेष कार्यक्रमात राज्यभरातील शेतकरी बांधवांना तसेच देशभरातील शेतकरी बांधवांना सुद्धा हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 90,41,000 पेक्षा जास्त पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना एकूण 1808 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी अखेर आज वितरित करण्यात आलेला आहे. तर हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि हळूहळू आता शेतकरी बांधवांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होत आहे. आता काही शेतकरी बांधवांना जमा झालेले आहे, काही शेतकरी बांधवांना आज संध्याकाळपर्यंत होतील, काही शेतकरी बांधवांना रात्रीपर्यंत होतील, तर काही शेतकऱ्यांना आता उद्या सुद्धा जमा होईल, परवा सुद्धा जमा होईल. म्हणजे हप्ता वितरणाची प्रक्रिया आता या 1 ते 2 दिवसात पार पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हप्ता आला नाही तर तो थोडा लेट येऊ शकते, काळजी करायची नाही. तर अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात असू द्या, ज्या शेतकरी बांधवांना मागील हप्ता मिळालेला होता त्यांना हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही, परंतु ज्यांनी आता नव्यानं केवायसी केलेली आहे पीएम किसान योजनेची त्यांना हप्ता मिळू शकतो आणि त्यांना मागील राहिलेले हप्ते सुद्धा या ठिकाणी मिळू शकतात. तर अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटली असेल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या YouTube चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.